News Maharashtra K nine, आवाज जनतेचा. पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालय अंतर्गत पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्त विनायक चौबे साहेब यांनी मोठी कारवाई केली आहे. एक पोलीस उपनिरीक्षक तसेच दोन पोलीस कर्मचारी पोलीस ठाणे कार्यरत असणारे सचिन शेजाळे आणि गायकवाड यांना आज पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्त यांनी निलंबन केलं आहे. कारण या लोकांवर यापूर्वीच्या विरोधात जनरल पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर एकोणऐंशी दोन हजार चोवीस भादवी कलम तीनशे त्रेसष्ट, तीनशे चौऱ्याऐंशी, तीनशे पंच्याऐंशी, एकशे वीस ब ब चौतीस गंभीर स्वरूपाचा गुन्हा दाखल झाला होता. त्यामध्ये आयुक्त यांनी चौकशी त्यांना खात्री झाल्यावर संबंधित पोलीस कर्मचारी यांच्यावर कारवाई करण्यात पोलीस कर्मचाऱ्यांनी आरोपीसोबत संगणकवरून कट रचून फिर्यादी यांना जवळ सेवा कॉपी येते तसेच गंज स्टेडियम परिसरामध्ये पोलीस ठाण्यात येथे येऊन जाऊन फिरायला गांजाच्या खोट्या केसेसमध्ये बसून जेलमध्ये घालण्याची भीती दाखवून फिर्यादीच्या बँकेतून बँक ऑफ इंडिया या बँकेतून खात्यावरून गुगल पेने बँकिंगद्वारे एकूण चार लाख तेरा हजार इतकी रक्कम घेण्यास भाग पाडले. पोलीस ठाण्यातील पोलीस नाईक हेमंत गायकवाड आणि दुसरे पोलीस शिपाई सचिन शेजळ या दोघांविरोधात गंभीर स्वरूपाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे, असेही पोलीस आयुक्त यांनी सांगितले. सचिन शेजाळ यांचे देहूरोडमधील मटकीवाले तसेच गुटखा सप्लायर करणारे यांच्यासोबत पाटकर शिफ्टमध्ये या देहूरोड भागामध्ये काम सुरू होते. त्यांचा अजून एक साथीदार, त्यांचे नाव निष्पन्न झाले नाही. देहूरोड पोलीस ठाण्यातील आणखीन एक पोलीस कर्मचारी यांच्या आशीर्वादाने गुटखा धंदे अवैध हे अजून सुरू आहे. तरी लवकरच सचिन शेजाळ यांचे मित्र आणि पार्टनर ज्यांच्या आशीर्वादामुळे अजूनही वरील धंदे सुरू आहेत, लवकरच त्यांचे नाव आम्ही वरिष्ठांच्या कानावर टाकणार आहोत. पोलीस आयुक्त यांच्याकडे पुराव्यासही देणार आहोत. ते पोलीस कर्मचारी कोण आहेत हे लवकरच देहूरोडमधील नागरिकांकडून पोलीस आयुक्त यांच्याकडे लिखित तक्रार देणार आहेत, असंही आम्हाला यावरून समजले आहे. तरी वरील पोलीस कर्मचारी यांना निलंबन केल्यामुळे पोलीस खात्यातील प्रामाणिक काम करणाऱ्या पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची मान उंचावली आहे. काही दिवसांपूर्वी देहूरोड पोलीस स्टेशनमधील पोलीस अधिकारी आणि रेसिपी यांनी उत्कृष्ट कामगिरी केली आहे. बनावट नोटांचे रॉकेट पकडून पोलिसांची मान उंचवली आहे. पण काही पोलीसवाले चेरीमेरीसाठी अजूनही लोकांच्या जीवाशी खेळत आहेत. उदाहरणार्थ निगडी पोलीस ठाण्यातील पी एस I Vikas Shelke आणि देहूरोड पोलीस ठाण्यामधील पोलीस नाईक गायकवाड आणि सचिन शेजवळ. त्यामुळे काही काळ पोलिसांची मान खाली झाल्याची वेळ आली होती. परंतु सांगवी पोलीस ठाण्याचे उत्कृष्ट कामगिरी आणि देहूरोड पोलीस ठाण्याची उत्कृष्ट कामगिरीमुळे पुन्हा पोलिसांमध्ये काम करण्याचा उत्साह जोमात आलेला आहे. News Maharashtra K nine प्रतिनिधी दत्ता कांबळे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या News Maharashtra K nine चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.